माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य महिला योगा सेंटरचं उद्घाटन. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठान राहुरी यांच्या वतीनं माजी राज्यमंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. Doctor Mane medical foundation, S B I foundation, Arogyam yoga centre व बुधराणी हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं हे शिबिर घेण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अकोला बाळापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार लक्ष्मणराव तायडे होते. प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगर अध्यक्ष डॉक्टर सौ उषाताई तनपुरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाबासाहेब भिटे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती रामदास बाचकर यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर सौ उषाताई तनपुरे यांच्या हस्ते योगा सेंटरचं उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमात अहिल्यादेवी होळकर, राजमाता जिजाऊ व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय तमनर यांनी प्रास्ताविक करताना महिलांना योगा सेंटर, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, अभ्यासिका, वृक्षारोपण, नेत्र तपासणी शिबिर, कॅन्सर निदान शिबिर अशा विविध समाज उपयोगी कार्यक्रमांची माहिती दिली. योगा सेंटरच्या प्रमुख सौ योजनाताई लोखंडे यांनी महिलांच्या आरोग्याविषयी मार्गदर्शन केलं, तर डॉक्टर स्वप्नील माने यांनी एस बी आय फाउंडेशनच्या माध्यमातून दर महिन्याला कॅन्सर निदान फिरतं सेंटर सुरू करण्याची घोषणा केली आहे. दरम्यान नगर मनमाड रस्त्यावर झालेल्या अपघातामुळे मृत्यू झाल्याने प्राजक्त दादांनी आपले सर्व वाढदिवसाचे कार्यक्रम रद्द करून फक्त वृक्षारोपण आणि शिबिरासाठी उपस्थिती दर्शवली आणि मृतांना श्रद्धांजली अर्पण केली. शिबिरात बुधराणी हॉस्पिटल पुणेतर्फे दोनशे सत्तर नेत्र तपासण्या, साठ रुग्णांना चष्म्यांचे वाटप, तेरा रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी पुणे येथे रवाना करण्यात आलं. डॉक्टर माने मेडिकल फाउंडेशन व एस बी आय फाउंडेशनतर्फे तीनशे पन्नास रुग्ण तपासणी, तीन मोफत शस्त्रक्रिया तसेच औषधी वृक्ष लागवड करण्यात आली. अध्यक्षीय भाषणामध्ये माजी आमदार लक्ष्मणराव तायडे यांनी प्राजक्तदादांच्या संवेदनशील कार्यशैलीचं कौतुक करत भविष्यात राज्याच्या राजकारणात त्यांना मोठी संधी मिळेल असा विश्वास व्यक्त केला. कार्यक्रमाचे आभार रामदास बाचकर यांनी मानले, तर सूत्रसंचालन अनिल डोलनर यांनी केलं. प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, योगा सेंटरच्या पदाधिकारी आणि डॉक्टर माने मेडिकल फाउंडेशनच्या टीमनं कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. एस आर ट्वेंटी फोर न्यूजसाठी ज्ञानेश्वर सुरुशे, राहुरी प्रतिनिधी.